दिशाज्ञान direction_sense किंवा आपली चाचणी क्रमांक एक्केचाळीस मधील दहा प्रश्न आज आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, जर दक्षिण दिशा आग्नेय झाली तर नैऋत्य दिशेस कोणती दिशा येईल? आपल्याला ज्या दिशा आठ दिशा माहीत आहेत त्यांची नावं आपण लिहून काढायची आहेत, त्याच्यानुसार आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. वरची दिशा उत्तर, खालची दिशा दक्षिण, इकडं पश्चिम, इकडं पूर्व. या वा ई या अक्षरानुसार लक्षात ठेवायचे आहे, वायव्य आणि ही ईशान्य. वायव्यच्या विरुद्ध आग्नेय आणि ईशान्येच्या विरुद्ध नैऋत्य, अशा ह्या आठ दिशा असतात. आता प्रश्नात काय सांगितले, दक्षिण दिशा आग्नेय झाली. ही दक्षिण दिशा आग्नेय झाली म्हणजे ही दिशा आग्नेयच्या जागेवर आली. बघा, मग ही दिशा इकडं घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेनं एक घर पुढे गेली, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं एक घर पुढे गेली. मग या नैऋत्य दिशेच्या जागी कोणती दिशा येईल? घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं एक घर पुढे यायला ही दिशा इथे येणार आहे. ही दिशा कोणती आहे? पश्चिम. म्हणून प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पश्चिम. पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघा, प्रतीक एस या ठिकाणापासून पूर्वेस पंधरा मीटर अंतर जातो आणि नंतर तो डावीकडे वळून दहा मीटर अंतर चालतो. त्यानंतर तो पुन्हा डावीकडे वळून दहा मीटर अंतर चालतो व शेवटी तो डावीकडे वळून बावीस मीटर अंतर चालतो आणि क्यू या ठिकाणी पोहोचतो. एस होऊन निघाला आणि क्यू या ठिकाणी पोहोचला. तर त्याच्या मूळ स्थानापासून तो किती अंतरावरती व कोणत्या दिशेला असेल? प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला नेहमीच्या पद्धतीनं रेषाकृती काढावी लागेल. आपण रेषाकृती काढूया. प्रतीक इथं होता, याचं ठिकाण या एस होता असं म्हणूया. तो पूर्वेला यानुसार तुम्हाला दिशा माहीत पाहिजे. इकडं पूर्व आहे, इथून पूर्वेला प्रतीक गेलाय, किती अंतर गेलाय? पंधरा मीटर गेलाय. इकडे जात असताना त्याची डावी बाजू ही असते आणि उजवी बाजू ही असते. तिथून तो डावीकडे वळून दहा मीटर गेलाय, म्हणजे इकडे वळून दहा मीटर गेलाय. इथं पोहोचल्यानंतर त्यांना पुन्हा काय केलंय, पुन्हा डावीकडे वळून दहा मीटर अंतर चाललाय, पुन्हा दहा मीटर चाललाय. म्हणजे आता इथं काटकोन झाल्यामुळं इथं काटकोन झाल्यामुळं हे अंतर समांतर असतं. तो दहा मीटर चाललाय, म्हणजे जर हे असं तुटक रेषेनं जोडलं तर ह्या मूळ अंतरातलं हे दहा आणि हे पाच होणार आहे. पुढे काय म्हणलंय बघा, तो शेवटी डावीकडे इकडे जात असताना डावी बाजू ही असते, बावीस मीटर चाललाय. पैकी हे समांतर असल्यामुळं हे दहा हे दहा असणार आहे. बावीस पैकी दहा इथपर्यंत गेले, इथून इकडं राहिले किती? बारा. आता प्रतीक इथून निघाला होता, एस ठिकाण होतं, इथं हे क्यू ठिकाण आहे. हे जर जोडलं तर ही रेषा बारा येते आणि ही पाच येते. मग आपल्याकडे जे सूत्र आहे पाया वर्ग, पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग, या सूत्रानुसार बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, इथं जागा कमी पडते म्हणून पुढे लिहितोय, अधिक या पाचचा वर्ग पंचवीस, आपल्याला एकशे एकोणसत्तर मिळालं. एकशे एकोणसत्तर कशाचा वर्ग आहे? ह्या कर्ण, आणि कर्ण एकशे एकोणसत्तर वर्ग व्हायला कर्ण किती असायला पाहिजे? हे याचं वर्गमूळ किती असतं? तेरा. तो तेरा मीटर अंतरावर असेल. तेरा मीटर पर्याय बघा कुठं आहे, फक्त एकच पर्याय. आणि जर दिशा निश्चित केली तर इथून तो तिरका आहे, त्या पद्धतीने इकडली दिशा इथं अशा जर बघितलं तर आपल्याला ठर माहीत आहे इथं आग्नेय दिशा असते, म्हणून तेरा मीटर आग्नेयाला या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, उदाहरण बघा. माधव पूर्वेकडे तोंड करून उभा होता. तो अगोदर आपल्या उजवीकडे काटकोनातून तीन वेळा वळला व नंतर डावीकडे चार वेळा वळला, तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? आता बघा, उजवीकडे काटकोनातून तीन वेळा वळलाय आणि डावीकडे चार वेळा वळलाय. वळलाय कुठल्या बाजूला जास्त वेळा? डावीकडे चार वेळा.
आणि काटकोनात उजवीकडे वळलाय तो तीन वेळा, म्हणजे वेळा जास्त कुठल्या त्या डावीकडल्या. ह्या दोन्हीची वजाबाकी करायची. चार मधून तीन गेलं किती उरलं? एक. म्हणजे त्याचं मूळचं तोंड जिथं होतं तिथून तो फक्त एक वेळा डावीकडे वळला असं गृहीत धरायचं. आता बघा मग आपल्याला त्यांनी काय सांगितलंय की पूर्वेकडे तोंड करून उभा होता. पूर्वेकडे तोंड करून उभा असताना त्याची उजवी बाजू आणि डावी बाजू हे आपल्याला माहीत पाहिजे. पूर्वेकडे तोंड करून उभा राहिल्यानंतर त्याची उजवी बाजू आणि डावी बाजू आपल्याला माहीत पाहिजे. त्याची पूर्वेकडे तोंड करून असताना पूर्वेकडे तोंड करून असताना त्याची उजवी बाजू कोणती, तर ही आहे. आणि आता त्यानं उजवीकडे तोंड करून उभा आहे, म्हणजे उजवीकडे एक वेळा काटकोन त्याचा जास्त झाला आहे, त्याच्यामुळे त्याचं तोंड आता कुठं आहे? उज उजवीकडे. आणि उजवीकडची दिशा कोणती आहे? उत्तर. हेच परत एकदा आपण समजून घेऊया. बघा, माधव पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, त्याचं इकडं तोंड आहे, तो डावीकडे सॉरी उजवीकडून काटकोनात तीन वेळा वळलाय. इकडे पूर्वेकडे तोंड असताना ही उजवी बाजू झाली त्याची, ही डावी बाजू झाली. हा पहिला काटकोनात वळला, हा दुसरा काटकोनात वळला, हा तिसरा काटकोनात वळला. आता तो इकडे तोंड करून उभा आहे, परंतु तो त्याच्या डावीकडे, आता डावीकडे चार वेळा काटकोनात वळतोय. एक, दोन, तीन. इकडे जात असताना त्याची डावी बाजू, तो उजवीकडून तीन वेळा काटकोनात वळून आल्यानंतर त्याचं तोंड आता उत्तरेला झालंय. इकडे तोंड असताना त्याची उजवी बाजू ही आहे आणि डावी बाजू ही आहे. आता तो डावीकडे चार वेळा काटकोनात वळलाय, इकडे तोंड असताना त्याची डावी बाजू इकडे ही आहे, म्हणजे त्याचा पहिला काटकोन इथं झाला या बाजूला, दुसरा काटकोन इथं झाला, इकडे येत असताना डावी बाजू ही असते, असा एक काटकोन झाला आणि चौथा काटकोन अशा पद्धतीने इथं झाला. मग आता त्याचं तोंड कुणकडे आहे बघा, उत्तर दिशेला आहे, म्हणून प्रश्नाचं उत्तर उत्तर येत आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा, पूर्वेकडे तोंड असलेला समीर प्रथम पंचेचाळीस अंश डावीकडे वळला व पुन्हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकशे पस्तीस अंश वळला तर त्याचे तोंड आता कोणत्या दिशेला असेल? आता लक्षात काय घ्यायचं बघा, समीर इथं उभा आहे आणि त्याचं पूर्वेकडे तोंड आहे असं गृहीत धरा. आता पंचेचाळीस अंशाचा कोन मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे बघा.
हे काटकोन होतात, पण मधल्या रेषेचा या रेषेबरोबरचा होणारा कोन हा मधल्या दिशेचा म्हणूया आपण, हा पंचेचाळीस अंशाचा असतो. म्हणजे तो आता डावीकडे वळला, इकडे तोंड असताना त्याची डावी बाजू ही असते, डावीकडे पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळलाय आणि नंतर घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या दिशेने म्हणजे इकडं तो एकशे पस्तीस वळला, म्हणजे नव्वद अधिक पंचेचाळीस एकशे पस्तीस होतात. म्हणजे हे पंचेचाळीस सोडून तो पुन्हा नव्वद इकडे वळलाय आणि नव्वद इकडे वळलाय म्हणजे मुख्य दिशेचा काटकोन होतोय, पूर्व दिशेचा काटकोन दक्षिण दिशेवर होतोय आणि म्हणून त्याचं तोंड आता दक्षिणेकडे आहे. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहा, पूर्वेकडे तोंड करून उभा असणारा रवी एकशे ऐंशी अंश घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वळला. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे या पद्धतीनं, व नंतर सरळ आठ किलोमीटर अंतर चालत गेला. सरळ आठ किलोमीटर अंतर चालल्यानंतर पुन्हा उजवीकडे वळून दोन किलोमीटर अंतर चालला, पुन्हा उजवीकडे वळून अकरा किलोमीटर अंतर कापलं, पुन्हा उजवीकडे वळून तो सहा किलोमीटर अंतर चालत गेला. तर आता तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? प्रश्न सोडवण्यासाठी आपण रेखाकृती काढूया. बघा, रवी पूर्वेकडे तोंड करून उभा आहे असा, तो इकडे तोंड आहे पण एकशे ऐंशी अंशाच्या कोनात वळला, म्हणजे पहिल्यांदा नव्वद अंशासाठी इथं येईल आणि एकशे ऐंशी अंशासाठी इकडे वळेल, म्हणजे आता रवीचं तोंड पश्चिमेला आहे. हे लक्षात आलं? हे आता आपण काढून टाकूया. रवीचं तोंड कुणकडे आहे? पश्चिमेला झालं जागेवर वळल्यामुळं. आणि मग पुढचं सोडू, हे काढून टाकू. रवीचं तोंड आता पश्चिमेकडे आहे आणि तो पश्चिमेकडे किती चाललाय बघा, आठ किलोमीटर सरळ चाललाय, आठ किलोमीटर चाललाय, हे आठ आहे. त्याच्यानंतर तो पश्चिमेकडे तोंड करत असताना त्याची उजवी बाजू ही असते, तो उजव्या बाजूला दोन किलोमीटर चाललाय. इकडे जात असताना त्याची उजवी बाजू ही असते, त्या उजव्या बाजूला तो अकरा किलोमीटर चाललाय. आता ही रेषा आणि ही रेषा समांतर असतात. ही रेषा इथपर्यंत आठ आहे, म्हणजे ही जर अशी तुटक रेषेने जोडली तर इथपर्यंत आठ राहिली आणि इथून पुढे हे किती राहिलं, तीन राहिलं, टोटल अकरा असल्यामुळं, बरोबर. आता इकडे जात असताना त्याची उजवी बाजू इकडे असणार आणि उजव्या बाजूला तो सहा आलाय. हे सहा येत असताना हे आपण जर हे असं तुटक तुटक जोडलं तर हे दोन आहे, म्हणजे या स्थानापासून इकडं चार किलोमीटर चालला तो, इथं दोन आणि टोटल हे सहा आहे. आता तो मूळचा इथं होता, हे अंतर आपण जोडल्यामुळे हे अंतर आपल्याला माहित आहे किती आहे, तीन आहे. ही किती आहे, चार आहे. तो इथून इथं आलाय, इथला इथं होता मूळचा, तो इथं आलाय. हे जर जोडलं तर सरळ अंतर असं होतंय. मग इथं हा काटकोन होतो आणि ह्या काटकोनाचा हा पाया आणि हा उंची आहे, मग पा काटकोनाचा पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. आता पाया तीन आहे, तीनचा वर्ग नऊ, उंची चार आहे सोळा, यांची जर बेरीज केली तर ते आली पंचवीस. पंचवीस म्हणजेच कर्णाचा वर्ग आहे. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढलं म्हणजे वर्ग ह्याचा वर्ग गेला, कर्ण राहिला आणि पंचवीसचं वर्गमूळ पाच, म्हणजे हे अंतर किती असणार आहे? पायथागोरसच्या थेरमप्रमाणे पाच असणार आहे. पुढचा प्रश्न सहावा बघूया. प्रश्न बघा, एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेकडे वीस मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून सहा मीटर चालता चालला, तेथून पुन्हा दक्षिणेकडे वळून बारा मीटर चालतो, तर तो आता मूळ ठिकाणापासून किती अंतरावर पोहोचला असेल? आता हे अंतर नजीकचं अंतर मोजायचं असतं. आता बघू, उत्तरेकडे वीस किलोमीटर, आपल्याला दिशा माहीत आहे, दिशेच्या हिशोबानं उत्तरेकडे या पद्धतीनं तो इथं असं समजा, आणि उत्तरेकडे तो वीस मीटर चाललाय, हे अंतर वीस मीटर आहे. तो वीस मीटर चालल्यानंतर पूर्वेकडे, पूर्व कुठं आहे? इकडल्या बाजूला आहे. पूर्वेकडे तो किती चाललाय? सहा मीटर चाललाय. आणि पुन्हा तो दक्षिणेकडे वळाला आणि बारा मीटर चाललाय. आता हे वीस आहे आणि हे इकडं बारा आहे. हे जर आपण असं जोडलं तुटक रेषेनं तर आपल्याला एक आयत मिळेल. त्याची ही बाजू हे बारा असल्यामुळं हे बारा होईल आणि इथून इकडं हे शिल्लक राहिलेलं आठ असेल. हे सहा आहे, हे याला समांतर असतं, काटकोनात वळलेलं असतो, त्यामुळे हे सहा झालं. आणि मग आता तो इथं पोहोचलाय, निघाला कुठून होता? इथून होता. हे अंतर जवळचं जोडलं तर आपल्याला अशी एक कर्णरेषा मिळते, हा काटकोन त्रिकोण मिळतो. आणि मग काटकोन त्रिकोणाची उंची आठ आहे आणि पाया सहा आहे. पायथागोरसच्या प्रमाणानं पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. आता पाया सहा आहे, सहाचा वर्ग छत्तीस अधिक उंची आठ आहे, आठचा वर्ग चौसष्ट, यांची जर बेरीज केली तर ती शंभर यायली आणि शंभर ही कर्णाच्या वर्गाच्या बरोबर आहे. शंभर हा दहाचा वर्ग आहे, म्हणजे कर्ण किती असणार आहे? दहा असणार आहे. म्हणजे हे अंतर किती आहे? दहा आहे. पुढचा सातवा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न बघा, कवायतीच्या वेळी उमेश नैऋत्येकडे तोंड करून उभा होता. प्रथम तो उजवीकडे काटकोनात वळला, नंतर डावीकडे तीन वेळा काटकोनात वळला. आता तर उमेशचे तोंड तर आता उमेशचे तोंड कोणत्या दिशेला आहे? आता मगाचा प्रश्न आपण डावीकडे उजवीकडे वळलेला बघितला होता, त्याप्रमाणे <clears throat> लक्षात घ्यायचं.
डावीकडे तीन वेळा वळलाय आणि उजवीकडे तो फक्त एकदाच वळलाय. किती वेळा वळलाय उजवीकडे? एक वेळा. आणि डावीकडे तीन वेळा वळलाय. जास्त कोणकडे वळलाय? डावीकडे वळलाय. किती वेळा वळलाय? तीन वेळा. आणि उजवीकडे किती वेळा वळलाय? एक वेळा. ह्यांची वजाबाकी करायची. किती आली? दोन आली. म्हणजे तो फक्त मूळच्या दिशेपासून दोन वेळा जी दिशा आहे डावी त्या वळ दिशेला वळलाय. इथपर्यंत आपल्या लक्षात काय आलं की तो दोन वेळा डावीकडे वळलाय. आता आपण दिशा दाखवू. आता तो नैऋत्यकडे तोंड करून उभा आहे. आपले हे वायव्य आहे, ही ईशान्य आहे, ही आग्नेय आहे, ही नैऋत्य आहे. आता इकडे तोंड करून उभा राहिल्यानंतर त्याची डावी बाजू इकडे येईल का इकडे येईल? इकडे त्याचं तोंड आहे, डावी बाजू इथं येईल का इथं येईल? तर डावी बाजू त्याची इथं येईल. आणि मग आता डावीकडे तो दोन वेळा काटकोनात वळला. डावीकडे हा पहिला काटकोन होतो त्याचा आणि हा त्याचा दुसरा काटकोन होतो, असा काटकोन होतो हा. आणि पुन्हा इथं आल्यापासून इथं दुसरा काटकोन असा होतो. म्हणजे आता त्याचं तोंड कोणकडे आहे? ईशान्येकडे आहे. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, सातवा सॉरी आठवा प्रश्न पहा. आज सकाळी मी उगवत्या सूर्याला नमस्कार करून त्या दिशेने सरळ सहा पावले चालल्यावर मी माझ्या उजवीकडे वळून आठ पावले चाललो. तेथून पुन्हा उजवीकडे वळून हनुमान मूर्तीच्या पाया पडलो. तर मी माझे मूळ जागेपासून किती अंतरावर उभा आहे व हनुमानाचे मुख कोणत्या दिशेस आहे? आता सांगितल्याप्रमाणे आपण रेषा आकृती काढायची आणि उत्तराकडे जायचं. बघा, उगवत्या सूर्याला नमस्कार करून सरळ पूर्व दिशा इकडे आहे, तो इथं आहे आणि नमस्कार केला सूर्याला, इथल्या सूर्याला त्यानं नमस्कार केला आणि सहा पावलं पुढे आलाय. त्याच्यानंतर त्यानं काय केलंय, त्याच्या उजवीकडे वळलाय. आता इकडे जात असताना उजवी बाजू ही असते, उजवीकडे तो आठ पावलं पुढे आलाय. किती पावलं? आठ पावलं. इथं आल्यानंतर त्याचं तोंड इकडे दक्षिणेकडे आहे, पण त्यानं काय केलंय, पुन्हा उजवीकडे वळलाय. इकडे येत असताना त्याची उजवी बाजू इकडे असते, म्हणजे त्याचं तोंड आता इकडे झालंय आणि इथं कुठेतरी हनुमानाची मूर्ती आहे, त्या हनुमानाच्या मूर्तीचे त्यानं दर्शन घेतले. मग त्याला इकडे तोंड करावं लागलं, त्याचा अर्थ हनुमानाच्या मूर्तीचे तोंड कोणकडे आहे बाळांनो? इकडे आहे. मग इकडली दिशा, हनुमानाचं तोंड कुठल्या दिशेला झालं? पूर्वेला. मग हनुमानाचं मुख्य पूर्वेचं उत्तर असणं फक्त एकच पर्याय, आपल्याला अंतर निश्चित करायचं आहे. हे आठ आहे, एक सहा आहे आणि एक आठ आहे, परंतु जोडलं तर हा एक काटकोन त्रिकोण तयार होतो आणि काटकोन त्रिकोणाचा पाया आणि उंची, हा पाया आहे, ही उंची आहे, आणि हा कर्ण आहे. हे अंतर आपल्याला काढायचं आहे. सहाचा वर्ग म्हणजेच पायाचा वर्ग अधिक उंची, उंचीचा वर्ग आठ बरोबर शंभर. हा शंभर म्हणजेच या कर्णाचा वर्ग आहे. शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा वर्ग आहे. म्हणजेच कर्ण कोण झाला? किती झाला? दहा झाला. दहा पावलं पूर्वेला. अशा पद्धतीनं <coughs> या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा नववा प्रश्न पाहूया. प्रश्न सोपा आहे. युवराज मैदानावर उभा आहे. तो पश्चिमेकडे सोळा मीटर गेला व नंतर दक्षिणेकडे अठरा मीटर गेला, तर तो मूळ ठिकाणापासून तो आता किती अंतरावर आहे? बघा, रेषाकृती काढून आपण उत्तर काढूया. युवराज नावाचा मुलगा आहे, तो उभा आहे. तो सुरुवातीला पश्चिमेकडे गेला. दिशा आपल्याला माहित पाहिजे, पश्चिमेकडे म्हणजे इकडे गेला. किती गेलाय? सोळा गेलाय. त्याच्यानंतर तो दक्षिणेकडे, दक्षिण दिशा आपल्याला माहित आहे इथं असते. दक्षिणेकडे किती आलाय बघा, बारा आलाय. मग त्याचं मूळ ठिकाण हे आहे आणि इथं पोहोचलाय. एकूण अंतर ह्या दोन्हीची बेरीज करून न काढता हे असं जोडून लगतचं अंतर काढायचं असतं. आणि मग हे काय होतं बघा, काटकोन त्रिकोण होतो आणि काटकोन त्रिकोणाचा पाया आणि उंची आपल्याला माहित आहे, त्याच्यावरून ह्या कर्णाची लांबी काढू शकतो आपण. त्याच्यासाठी सूत्र काय आहे? पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. मग पाया आपला सोळा, सोळाचा वर्ग आपल्याला माहित आहे दोनशे छप्पन आहे. आपला उंची बारा आहे, त्याचा वर्ग माहित आपल्याला एकशे चव्वेचाळीस आहे. आणि यांची जर बेरीज केली तर ती येते चारशे. आता चारशे म्हणजे ह्या कर्णाचा वर्ग आहे, कर्णाचा वर्ग चारशे आहे. चारशे कशाचा वर्ग आहे? वीसचा वर्ग आहे. म्हणजे हा कर्ण किती असणार आहे? वीस असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न दहावा शेवटचा. बघा, रमेश मावळतीकडे तोंड करून उभा आहे. मावळती म्हणजे पश्चिम दिशा. नंतर तो आपल्या डावीकडे काटकोनातून चार वेळा वळला, तर त्याचे तोंड आता कोणत्या दिशेला असेल? सोपा प्रश्न आहे. बघा, रेषाकृती काढायची सुद्धा गरज नाही, तरी पण काढून बघू. रमेशचं तोंड कोणकडे आहे सुरुवातीला? पश्चिमेला आहे. तो डावीकडे चार वेळा काटकोनातून वळला. त्याची इकडे तोंड असताना इकडे तोंड असताना त्याची डावी बाजू कोणती असते? तर ही असते. हा पहिल्यांदा काटकोनात वळला, एक काटकोन झाला. इकडं तोंड असताना डावी बाजू ही असते, हा दुसरा काटकोन झाला. इकडं तोंड असताना डावी बाजू ही असते, पुन्हा तिथं वळलाय म्हणून इकडे गेला आणि परत डावीकडे तोंड करून वळलाय, म्हणजे त्याचं आता तोंड कुठं झालं बघा, पश्चिमेकडेच झालं. थोडक्यात काय, चार वेळा काटकोन म्हणजेच नव्वद गुणुले चार, तीनशे साठ अंशाच्या कोनातनं तो फिरला. जर एखादा व्यक्ती तीनशे साठ अंशाच्या कोनातनं फिरला असेल तर त्याचं तोंड मूळच्याच दिशेला येतं. म्हणजे हा चार वेळा काटकोनात फिरला, तीनशे साठ अंशात कोनातनं फिरला म्हणजे त्याचं तोंड मूळच्या दिशेला आलं. मूळची दिशा त्याची मावळती होती, मावळती म्हणजेच पश्चिम. जर एखादा व्यक्ती एकशे ऐंशी अंशाच्या काटकोनातनं वळला असेल, एकशे ऐंशी अंशाच्या कोनातनं वळला असेल तर तो त्याचं तोंड त्याच्या मूळच्या दिशेच्या विरुद्ध दिशेला होत असतं. हे लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने आपण आज हे दहा प्रश्न पाहिलेले आहेत. धन्यवाद.